नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी नेहमी शेती, शेतीपूरक व्यवसाय याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ घेऊन येत असतो आणि मित्रांनो, त्याला तुम्ही उत्तम प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, आज एक नवीन विषय मी आपल्यासाठी घेऊन आलोय. हा फार महत्त्वाचा विषय की शेतकरी शेती करतो, पिकवतो, इतक्या कष्टाने कमवतो, नैसर्गिक संकटे असतील, आर्थिक विवंचना असेल, मजुरीची कमतरता म्हणजे मजुरीसाठी होणारा खर्च असेल, औषध फवारणीसाठी होणारा खर्च असेल आणि वेगवेगळे रोग आणि हे नवीन गोष्टींना सगळ्यांना तोंड देऊन तो शेतमाल आणतोय खरा, परंतु काटामारी असेल, त्याचप्रकारे खरेदी केंद्रांवरती त्याच्याकडे त्याची होणारी फसवणूक असेल, अशा बऱ्याच गोष्टींना ते सामोरे जावं लागतंय. परंतु एक आणखी एक विषय माझ्या लक्षात आला की या ठिकाणी सुद्धा फार मोठी फसवणूक शेतकऱ्यांची होताना दिसते आणि त्याला कायदेशीर आधार नसल्यामुळं हे जे व्यापारी आहेत, जे सोकॉल्ड व्यापारी म्हणजे फसवणुकीच्या हेतूनेच या क्षेत्रात आलेले जे व्यापारी आहेत, त्या गोष्टीवरती मला लक्ष वेधायचंय. आज आपण चर्चा करणार आहोत की असे जे शेतकरी आहेत जे ज्यांनी बाजार समितीमध्ये माल न नेता आपल्या बांधावरती काही व्यवहार केले, पहिले एक दोन वेळा त्या लोकांनी पैसे दिले, परंतु आता मात्र हे लोक पैसे न देता पोबारा करतायत आणि आता वारंवार विनवण्या विनंत्या करून देखील आता शेतकऱ्यांना पैसे देत नाही आणि आपले पैसे अडकलेत म्हणून त्याला वाईट बोलता येत नाही आणि नाईलाज, थोडक्यात नाईलाज अशा पद्धतीने शेतकऱ्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर शेतकरी आर्थिक विवंचनेत असेल, त्याचं कुटुंब त्याच्यामध्ये असेल, तर त्याला कायदेशीर मार्ग मिळाला पाहिजे, त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. या गोष्टी आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये नक्कीच याचं कुठेतरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण स्वतःला स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणवतो, परंतु आपल्या शेत कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला जर न्याय मिळत नसेल तर मात्र ही फार मोठी शोकांतिका आपल्याला म्हणावी लागेल. मित्रांनो, मलाही असेच काही अनुभव आले, तर मग म्हणून मी आता आणि बरेच शेतकऱ्यांशी माझी चर्चा झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याला कायदेशीर मार्ग जरा कमी आहेत. बाजार समितीमध्ये जर तुम्ही माल घेऊन गेला, त्याच्या प्र बाजार समितीमध्ये प्रवेश केल्यानंतर जर तुम्ही माल विक्री केला तर तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये जर शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही तर अगदी त्या व्यापाऱ्याच्या मालमत्तेची विक्री किंवा जप्ती करून सुद्धा पैसे परत मिळण्यापर्यंत तरतूद आहे कायद्यामध्ये. परंतु हे कधी बाजार समितीमध्ये गेल्यानंतर. मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्याने त्याचा माल, कांदा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, केळी असेल, असा माल जर त्याने बांधावरती शेतकऱ्याने एखाद्या व्यापाऱ्याला विकला आणि आणि तो थोडे दिवस त्यांनी पैसे दिले आणि नंतर मात्र त्यांनी पोबारा केला तर काय करायचं? मग याचं कायदेशीर संरक्षण असायला हवं असं मला वाटतं. मग असे काही अनुभव तुम्हाला आले असतील की तुमची अशी अशी कुठे फसवणूक झाली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा, तुमचा अनुभव मला शेअर करा. याच्यावरती आपण एक ड्राफ्ट बनवणार आहोत की ज्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम येत आहेत आणि कोणत्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. या व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक असेल किंवा हे जे सोकवळ व्यापारी आहेत हे जे फसवणार, आयात निर्यात करताना सुद्धा काही लोकांना वेगवेगळे अनुभव आले, तर सगळ्यांनी मला वाटतं की या गोष्टी शेअर केल्या पाहिजेत, लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. कशा पद्धतीने फसवणूक होऊ शकते, तुमची होऊ नये म्हणून तुम्ही हे नक्की व्यक्त व्हा आणि याच्या याचा अभ्यास करून आपण एक ड्राफ्ट बनवू आणि आपापल्या लोकप्रतिनिधींना आपण तो पाठवून याच्यावरती तुम्ही काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढा किंवा येणाऱ्या विधिमंडळामध्ये तुम्ही याच्यावरती काही कायदेशीर एखादा कायदा आणून शेतकऱ्यांना संरक्षण देता येईल का याबद्दल चर्चा करावी असा आग्रह आपण त्यांना धरू शकतो. जनावरांचा बाजार असेल त्या ठिकाणी फक्त सौदेबाजी चालते की आठ दिवसानंतर पैसे मिळतील, पंधरा दिवसानंतर पैसे मिळतील. अगदी शंभर रुपयाच्या नोटेवर सुद्धा गायांची खरेदी विक्री होते, जनावरांची खरेदी विक्री होते, बैलांची खरेदी विक्री होते. आणि काही ठिकाणी शेळ्या मेंढ्यांच्या बाबतीमध्ये काही मटण विक्रेते असतील, दुकानदार असतील, हे लोक येऊन शेतकऱ्यांकडून येऊन जनावरे घेऊन जातात, परंतु आज देतो, उद्या देतो, नंतर देतो, तुझ्याकडे काय पुरावा आहे, मी तुझ्याकडून आणले, कारण ते त्यावेळी कापून विक्री केलेली असते. अशा पद्धतीने शेतकऱ्याला नाडण्याचं काम म्हणजे जो शेतकरी गरीब आहे त्याची त्याची काहीतरी आर्थिक गरज असते, नीड असते आणि ह्या आर्थिक विवंचनेमध्ये असल्यामुळे तो त्याच्या जनावरचं पशुधन म्हणजे जवळचं पशुधन विक्री करतो आणि ते पैसे आपल्याला कोणत्या तरी गरजेला म्हणजे अगदी पीक पेरासाठी लागत असतील, खतामातीसाठी लागत असतील किंवा त्याला मुलांची शाळा फी, दवाखाना, अशा घरातली काही कार्यक्रम, अशा बऱ्याच ठिकाणी त्याची जी आर्थिक आर्थिक अडचण असते आणि त्याचं एक उत्पन्नाचं साधनही ते असू शकतं. मग अशा वेळी जर शेतकऱ्याची फसवणूक झाली तर त्याने काय करावं? मग त्याला एक कायदेशीर मार्ग, आधार आणि न्याय मागण्याची त्याला कुठेतरी व्यवस्था असावी. म्हणून आपण या गोष्टीचा विचार करून तुमचे प्रत्यक्ष जे अनुभव आहेत ते तुम्ही नक्की शेअर करा. आपण याच्यावरती सगळ्यावरती चर्चा करून एक कायदेशीर ड्राफ्ट बनवू आणि आपापल्या लोकप्रतिनिधींना मी तो तुम्हाला शेअर करेल किंवा मी माझ्या परीनेही प्रयत्न करेल आणि त्याला कसं कायदेशीर स्वरूप देता येईल यासाठी आपण प्रयत्न करू आणि या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या इतर लोकांचाही कायदेशीर सल्ला घेऊन आणि या सगळ्या गोष्टी आपण पार पाडणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये नक्की व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाईकडू वाईट अनुभव असतील, चांगले अनुभव जरी असतील तरी नक्की व्यक्त व्हा. आणि तुमच्या आसपास सौदे बाजारामध्ये किंवा आठवडे बाजारामध्ये, जनावरांच्या बाजारामध्ये कोणी फसवणाऱ्या व्यापाऱ्यांचा तुम्हाला अनुभव असेल तर नक्की नावासहित उल्लेख करा, जेणेकरून परत दुसऱ्या शेतकऱ्याची त्या व्यापाऱ्याकडून फसवणूक होणार नाही. मग त्याची काही नाव जाईल किंवा काही ह्या गोष्टीची तमा आपण बाळगून काही उपयोग नाही, कारण ते व्यवहार करताना किंवा सौदेबाजी करताना त्यांनी करायला हवे होते. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी आपण बाजारामध्ये असे व्यवहार करतो त्यावेळी ना एक सौदा पावती तयार करून घ्या. कमीत कमी तुम्ही कोणतं जनावर, कशा वर्णनाचं जनावर आणि किती रुपयांना हे जनावर व्यवहार ठरला होता, असं काहीतरी कागदोपत्री पुरावा तुमच्याकडे असू द्या. आणि मग त्याच्या पद्धतीने तुमचा कसा व्यवहार होणार आहे त्या पद्धतीने आपल्याला ते व्यवहार पुढे पार पाडण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेमध्ये सोपं जाईल. कारण कसलीही कायदेशीर प्रक्रिया पार पाडायची असेल तर आपल्याला पुरावा द्यावा लागतो आणि अगदीच कागदापुढं कोणाचं चालत नाही. जर कागद नसेल तर तुमची हेळसांड ही सगळ्याच ठिकाणी, म्हणजे अगदी आपले सगळ्या लोकांना जे अनुभव येत आहेत त्याप्रमाणे तुम्ही पोलिसांकडे गेला ते आपल्यासाठी आहेत का ही शंका सगळ्या महाराष्ट्राला आहे. परंतु तिथे गेला तरी तुम्हाला न्याय मिळण्याची अजिबात शाश्वती नाही. त्यामुळे फक्त तुमच्याकडे काहीतरी पुरावा ठेवा, आपण कायदेशीर मार्गाने भांडू शकतो आणि त्याच कायद्याची आपल्याला ताकद मिळावी आणि आपल्याला संरक्षण मिळावं म्हणून आपण प्रयत्न करतोय. मित्रांनो, या लढ्यामध्ये मला शक्य होईल तशी मदत करा आणि जर तुम्हाला आजचा विषय आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.